नमस्कार, मी स्वराली. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, तूर आणि भेंडी बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनमध्ये काहीशी सुधारणा. राज्यातील बाजारात सोयाबीनच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली. प्रक्रिया प्लांट्सचे सोयाबीन खरेदीचे भाव 4700 ते 4750 रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील सोयाबीनची आवक सरासरी आहे. बाजारातील आवक पुढील काळात कमी राहण्याची शक्यता आहे. सध्या हमीभावाने सोयाबीन खरेदीला चांगला प्रतिसाद मिळतोय. बाजारात सध्या सोयाबीन 4000 ते 4300 रुपयाने विकली जाते. राज्यातील बाजारात सोयाबीनच्या दरात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापूस दर स्थिर. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून कापसाचे भाव स्थिर आहेत. सध्या बाजारात आवक होणाऱ्या कापसाची जास्तीत जास्त खरेदी CCI करते, तर खुल्या बाजारात सध्या कापसाला सरासरी 7000 ते 7400 रुपयांचा दर मिळतोय, तर हमी भाव 8100 रुपये आहे. त्यामुळं शेतकरी CCIला कापूस विकतोय. बाजारात येणाऱ्या एकूण कापसापैकी तब्बल 60 ते 70% कापूस CCI खरेदी करते. पुढील 2 आठवड्यांनंतर बाजारातील आवक कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मका आवक टिकून. देशातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून मक्याचा बाजारभाव स्थिर आहे. बाजारातील आवक सरासरीपेक्षा सध्या जास्त आहे. याचा दबाव दरावर दिसतोय. यंदा मकाचे उत्पादन वाढलंय, तर मक्याचा उठाव मर्यादित आहे. सध्या मका सरासरी 1600 ते 1700 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. मक्याची बाजारातील आवक पुढील काळातही चांगली राहण्याची शक्यता आहे. रब्बी हंगामातही मक्याची लागवड वाढत आहे, यामुळे मक्याचा पुरवठा चांगला राहील असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीचे भाव दबावातच. देशातील बाजारात तुरीचा भाव मागील वर्षभर दबावातच आहे. तुरीला प्रति क्विंटल सरासरी 6500 ते 7000 रुपये दर मिळत आहे. देशातील तुरीचे उत्पादन यंदाही कमी होण्याची शक्यता आहे. पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा तुरीच्या उत्पादनावर परिणाम होतोय, तर दुसरीकडे तुरीची आयात सरकारने खुली केली आहे. यामुळे देशात तुरीचा साठा तयार झाला आहे. तसेच सरकार मुक्त तूर आयातीलाही मुदतवाढ देण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे बाजारावर दबाव राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. भेंडीचे दर टिकून. राज्यातील बाजारात भेंडीची आवक कमी आहे. आजही बहुतांशी भागांमध्ये भेंडीची आवक 50 ते 100 क्विंटलपेक्षा कमी होती. केवळ पुणे, मुंबई आणि नाशिक बाजारातील आवक काहीशी अधिक आहे. बाजारात भेंडी सरासरी 4000 ते 5000 विकली जाते, तर कमाल भावही काही बाजारांमध्ये 6000ही पाहायला मिळाला. बाजारातील भेंडीची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये सुधारण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला.